Junnar तालुक्यातील बेल्हे-बोरी रस्त्यावर तांबेवाडीजवळ गुरुवारी सायंकाळी सुमारे 7 वाजण्याच्या सुमारास अज्ञात वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकीवरील दोन तरुण जागीच ठार झाले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ व आळेफाटा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मृत तरुणांची प्राथमिक ओळख अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील साकूरमांडवे गावातील असल्याचे समजते. धडक दिल्यानंतर अज्ञात वाहनचालक गाडी घेऊन फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. Bureau report, AB news network.